नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील पाचवी कविता. कवितेचे नाव आहे वाढदिवस. आई, आई, उद्या माझा वाढदिवस आहे ग. आई, आई, उद्या माझा वाढदिवस आहे ग. छान कपडे, मिठाई, मज्जाच मज्जा करीन ग. वर्गातल्या मित्रांनाही अगत्याने बोलवीन. वर्गातल्या मित्रांनाही अगत्याने बोलवीन. दादा, ताई, बाबांसंगे बागेत खेळ खेळीन. नवे कपडे घालुनी पाटावरी मी बसेन. नवे कपडे घालुनी पाटावरी मी बसेन. ओळीतल्या मेणबत्त्या हसत हसत फुंकीन. पिटतील सगळे टाळ्या, फुगे फट्ट फुटतील. पिटतील सगळे टाळ्या, फुगे फट्ट फुटतील. बर्थडेचा केक मग साऱ्यांबरोबर खाईन. माझ्या बाळा, उद्या तुला मनोभावे ओवाळीन. माझ्या बाळा, उद्या तुला मनोभावे ओवाळीन. तुझ्यासाठी देवाजवळ खूप आयुष्य मागीन. मेणबत्ते विझवू नये, तुझ्या हाताने लावीन. मेणबत्ते विझवू नये, तुझ्या हाताने लावीन. तुझ्या इवल्याशा हातात श्यामची आई देईन. तुझ्या इवल्याशा हातात श्यामची आई देईन. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.